गौप्यस्फोट तर खरा कधीच झालेला आहे. आतापर्यंत झालेल्या SITच्या चौकशीमध्ये जवळजवळ 16 लोकांना अटक झाली आणि त्यानंतर देखील मी 503 पानाचे कागदपत्र दिले होते, जे पुन्हा आता मी घेऊन आलेलो आहे. त्या 503 पानाच्या कागदपत्रामध्ये अजून काही पोलिसांना काही संशयित गोष्टी आढळल्या, ज्यामध्ये आज माझी त्याच्यावरती स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी आज मला पत्र आलं होतं जॉईंट कमिशनर EOWच्या माध्यमातून आणि ती मी आज स्टेटमेंट देणार आहे. आमचा एकच प्रयत्न राहील की मुंबईमध्ये ज्या पद्धतीमध्ये सर्वसामान्य मराठी माणसाचे पैसे कर रूपाने महापालिकेला जातात, ते मिठी नदीसारख्या घोटाळ्यातून हे पैसे राजकारणी खाण्याचं काम करतात, अधिकारी खाण्याचं काम करतात, त्यांना त्यांची शिक्षा मिळाली पाहिजे. सातत्याने 8 वर्ष मिठी नदी घोटाळ्यावरती मी चौकशीची मागणी करत होतो. 2024मध्ये याच्यासाठी SIT गठीत केली गेली आणि जवळजवळ SITचे प्रमुख संग्राम निशानदार जे DCP आहेत त्यांनी याच्यामध्ये सखोल चौकशी केली, ईडीने देखील चौकशी केली. आपल्याला देखील माहिती आहे की मी ईडीमध्ये देखील अनेक कागदपत्र, अनेक CD, अनेक पेनड्राईव्ह दिले आणि मला वाटतं की आता ह्या शेवटच्या निष्पन्नापर्यंत लवकरच EOW आणि ED पोचेल आणि जो कोण याचा मागचा सूत्रधार आहे, मग तो फिल्म कलाकार असेल, राजकीय मंडळी असेल, अधिकारी असेल, त्याच्यापर्यंत जाऊन त्यांना अटक करण्याची प्रक्रिया आता पुढे सुरू होईल.
तर गेल्या अनेक प्रकरणामध्ये अनेक लोकांना अटक झालेली आहे, मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून कारवाई काही पुढे सरकत नाहीये. प्रकरण थंड बक्षात पडू नये असं वाटतं.
नाही, तसं नसतं. कधीही कुठली चौकशी ही द्वेषापोटी करायची नसते, तर ती सत्यतेला पकडून करायची असते. पोलिसांनी यामध्ये अनेक पुरावे काढले, काही न्यायप्रविष्ट असल्यामुळे मला बोलता येत नाही. एक व्यक्ती त्याच्यामध्ये 164मध्ये माफीचा साक्षीदार झाला, त्यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत आणि 164मध्ये ज्या व्यक्तीने स्टेटमेंट दिली त्या व्यक्तीच्या स्टेटमेंटमुळे अजून काही गोष्टी उघड झाल्या. बैठका कुठे झाल्या, सरकारी निवासस्थानांचा गैरफायदा कसा घेतला गेला, त्यामध्ये कोण त्या बैठकीला उपस्थित होते, कुठल्या फिल्म कलाकारांनी त्यामध्ये मदत केली, त्याची दलाली केली, कोण महिलेच्या माध्यमातून हे पैसे दुबईला फिरवले गेले, तिकडून लंडनला पैसे कसे गेले, याचा सगळ्याचा ट्रेल हा मी अधिकाऱ्यांच्या हातात दिलाय. आज काही ट्रेल आणले तेही मी देखील देणार आहे. आणि आम्ही नुसते बोलत नाही, तर आम्ही जे सत्य आहेत ते करतो. कारण मिठी घोटाळ्यामध्ये अनेक गोरगरीब जनतेचा पैसा या लोकांनी खाल्लेला आहे. अनेक, जसं मी एक उदाहरण देतो तुम्हाला, 20 लाख मेट्रिक टन हे म्हणतात आम्ही गाळ काढला, 20 लाख मेट्रिक टन गाळ काढला तर तो टाकला कुठे याचा पुरावा कुठे नाही. ज्या ठिकाणी जागा दाखवतायत त्या जागेवरती टोलेजंग इमारती आहेत. जर 20 लाख मेट्रिक टन गाळ जर खरंच एखाद्या भरावाला टाकला असता तर एक नवी मुंबई उभी राहिली असती, एवढा 20 लाख मेट्रिक टन गाळ होतो. त्यामुळे खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं यांना शिक्षाही झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि मला वाटतं की आता येणाऱ्या काही दिवसात ही कारवाई अजून पुढे जोरात जाईल.
या घोटाळ्यामागे तत्कालीन पालिकेतले सत्ताधिकारी, त्यानंतर आलेले राज्यातले सत्ताधारी आहेत का?
निश्चितपणे आहेत, पण कुठल्याही राजकीय व्यक्तीचं नाव घेण्याच्या आधी त्याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे आणि ते अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, चौकशीच्या माध्यमातून पुढे आलं तर बरं होईल. मला उगाचच मी मगाशी जसं म्हटलं की कोणावरही खोटे आरोप करायचे नाहीत. ज्या दिवशी सिद्ध होईल त्या दिवशी या मुंबई शहराला भूकंपाचा धक्का बसलेला असेल एवढं मी म्हणतो.
सर, काही फाईल तुमच्या हातात आहेत, काय दडलंय नेमकं?
अशा प्रकारच्या
नाही, या फाईलमध्ये सर्व बँकिंग ट्रेल आहेत. या फाईलमध्ये कोणी कुठे बैठका घेतल्या त्याचे काही फोटोग्राफ्स आहेत, काही माझ्याकडे पेनड्राईव्ह आहेत, त्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून मी ते देणार आहे. कागदपत्रामध्ये कोणाची इन्व्हॉल्वमेंट होती, टेंडर कशी केली गेली, टेंडरमध्ये कशा पद्धतीत घोटाळे केले गेले आणि सत्तेचा वापर दुरुपयोग कसा केला गेला, ह्या सर्व गोष्टी या फाईलमध्ये आहेत. आणि मला वाटतं की निश्चितपणे पोलीस त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून यामध्ये योग्य आरोपीपर्यंत पोहोचतील.
आतापर्यंत एक मिनिट, आतापर्यंत अशा प्रकारचे जे घोटाळे निघाले त्यामध्ये असं निदर्शनास आलंय की अधिकाऱ्यांचा बळी घेतला जातोय, परंतु जे राजकीय क्षेत्रात
सर, मीठी नदी
नाही, असं आहे की यामध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच हे घोटाळे केले जातात आणि अधिकाऱ्यांनी आता नावं दिली त्यामुळे अजून पुढची नावं पुढे येत आहेत.
प्रभावी असतात त्यांच्यावर मात्र कुठली कारवाई होत नाही.
अधिकारी काम करणारा अधिकारीच असतो, सही करणारा अधिकारी असतो, पण त्यांनी कोणाच्या दबावाखाली केलं हे जर त्यांनी नावं दिली तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई होईल. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत की राजकीय लोकही जेलमध्ये गेलेली आपण पाहिलेली आहेत आणि त्यामुळे असं नाही की राजकीय लोकांवर आरोप झाले आणि ते जेलमध्ये गेले नाहीत, ते देखील जेलमध्ये गेले आहेत आणि इथे देखील काही लोक जेलमध्ये जाताना आपण पाहायला आपल्याला मिळेल.
सर, असं काही घडलं होतं का?
सर, आप हिंदी में जानना चाहेंगे, आज आप यहाँ पे सीपी ऑफिस पहुंचे हैं, सीपी ऑफिस पहुंचे हैं, क्या विषय को लेके, क्या आपको सम्मन किया गया था, किस पूरा विस्तार से बताइए और क्या आपके पास जो
सर, मीठी नदी घोटाले को लेकर आप जो है।
आज 2024 में मैंने विधान परिषद में एक मांग की थी मीठी नदी की, जिसमें एसआईटी बनाई गई थी.
डॉक्यूमेंट क्या कितना?
एसआईटी के प्रमुख संग्राम निशानदार साहब जो डीसीपी ईओडब्ल्यू है, उनके नेतृत्व में ये गठित हुई थी, जिसके बाद कई बार मैंने स्टेटमेंट्स वहाँ पर की थी, कई कागज पत्र मैंने दिए थे, ईडी को दिए थे. 503 पेज का मैंने एक बंच उनको सीपी साहब को दिया था और उन्होंने वो ईओडब्ल्यू को फॉरवर्ड किया था. उस माध्यम से 16 लोगों को अरेस्ट की गई थी. उसके बाद कई बार मैंने स्टेटमेंट्स को आके इन्हें कई चीज़ें देने की कोशिश की. इसमें एक व्यक्ति ने, एक आरोपी ने 164 के अंडर कोर्ट में माफी का साक्षीदार बनने का काम किया है. उनके पास से कई चीज़ें मिली है, कई ट्रेल हमारे पास आए हैं जो कहाँ पर बैठकें हुई, कौन से शासकीय निवास स्थान पर बैठकें हुई, उसमें कौन लोग वहाँ पर उपस्थित थे, किसके माध्यम से, कौन फिल्म स्टार्स के माध्यम से वो पैसे लिए गए और कैसे पैसे किसके किसके माध्यम से वो दुबई पहुंचाए गए, लंदन पहुंचाए गए, ये सारी चीज़ें आज मैं ईओडब्ल्यू के हाथ में देने वाला हूँ. मुझे लगता है आने वाले समय में और कई लोगों को इसमें अरेस्ट होगा. जो सर्वसामान्य मुंबईकर जनता का पैसा है, जो कहते हैं मराठी मानुस का पैसा है जी, इस माध्यम से गलत कर कर इस पैसे को खाने का काम जिन लोगों ने, जिन सत्ताधारियों ने, जिन पॉलिटिशियन हो या सरकारी कर्मचारी हो, उन्होंने किया है, उन्हें शिक्षा होनी चाहिए। ये मेरी भावना है और उस भावना से मैं काम कर रहा हूँ। किसी के ऊपर भी झूठा आरोप करके किसी का नाम लेना मैं नहीं चाहता। आरोपों के माध्यम से जो कागज पत्र के ऊपर जो सिद्ध होगा उसके ऊपर कार्रवाई की जाएगी। एक उदाहरण के तौर पे बोलना चाहता हूं कि इन्होंने क्लेम किया था कि 20 लाख मैट्रिक टन हम लोगों ने बिल्कुल निकाला था और सम्माननीय शिवसेना नेता अनिल परब साहब ने कहा था कि 3 साल की इंक्वायरी क्यों करते हुए 2012-13 से इंक्वायरी करो, तो मैंने कहा था 12-13 क्यों, 2005-6 से करो, तो 2005-6 से भी इंक्वायरी हुई है। और 20 लाख मैट्रिक टन अगर हम लोग मिट्टी निकालते हैं तो वो अगर कहीं डाली दिखाई दी है तो वहां पर टॉवर खड़े हैं, जो कल्याण डोंबिवली में जगह बताई वहां पर टॉवर खड़े, तो वो मिट्टी गई कहाँ? मेरा एक ही कहना है, सिंपल कहना, पुलिस स्टेटमेंट में भी था कि 20 लाख मैट्रिक टन अगर हम कोई समुंदर में या कोई नाले में डालते तो वहां पर एक नया मुंबई शहर बस जाता, इतनी इतनी मिट्टी वो होती है। तो इस तरीके से घोटाला कर कर लोगों को फंसाने का काम, जीपीएस ट्रैकर नहीं यूज किया, जो गाड़ियों के नंबर दिए वो गाड़ियों के नंबर रिक्शा के, टैक्सी के, स्कूटर के थे। ऐसे अनेक घोटाले इसमें सामने आए हैं। और मैं पूरी तरीके से आपको एक आश्वस्त करना चाहता हूं कि ये फाइल के वजन इतना ज्यादा है कि अभी मेरे हाथ भी दुखने लगे हैं। इस वजन की फाइल जब अभी पुलिस के पास जाएगी, आज मुझे समन किया गया स्टेटमेंट के लिए, स्टेटमेंट के बाद सही लोगों तक पुलिस पहुंचेगी और आने वाले दिनों में मुंबई को लूटने वाले कौन और मुंबई के लुटारू डाकू कौन है, ये जनता के सामने आएगा।
सर, गैंगस्टर अनमोल बिश्नोई को जो है यूएस से भारत लाया जा रहा
सर, जिस प्रकार से बॉलीवुड एक्टर
नहीं, मेरा
है
वो सर
उससे कोई लेना देना
बाबा।
जिस प्रकार से दीनू मौर्य का नाम सामने आया था, उनके भाई का नाम सामने आया था और कई ऐसे अधिकारी का नाम सामने आया, क्या इस मामले की भी आप जांच की मांग करेंगे जिस प्रकार दीनू मौर्य के भाई का नाम?
नहीं। मैंने तो ऐसे कहा है कि कोई फिल्म स्टार हो, कोई अधिकारी हो, कोई आईएएस ऑफिसर हो या कोई पॉलिटिशियन हो, सबको समन करना चाहिए और सबकी स्टेटमेंट लेनी चाहिए।
सर, इस मामले में कई ऐसे वित्त सामने आए हैं कि जिस सिर्फ अधिकारी को ही सिर्फ टारगेट किया जाता है।
नहीं, ऐसे नहीं है। आप देखिए, महाराष्ट्र के राजनीति में अनेक लोगों के ऊपर आरोप हुए, अनेक लोगों को समन किया गया।
जी सर,
जब उद्धव ठाकरे मुख्यमंत्री थे तो हमारे जैसे को भी समन किया गया था। तो अधिकारी कोई सिर्फ होता नहीं है, तो पॉलिटिशियन लोगों को भी बुलाया जाता है और इसमें भी सही समय पर, सही वक्त पर मुंबई में बहुत बड़ा भूकंप होने वाला है।
thank you sir.
Thank you.
Sir, एक प्रश्न आहे. तुम्ही समन्वय समितीचे सदस्य आहात. काही म्हणजे गेल्या काल परवापासून 2 दिवसापासून
काहीही याच्यामध्ये तुमच्या मनात आहे ते काहीही नाही. काल एकनाथ शिंदे साहेबांची आणि आमची चर्चा झाली. यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरसमज नाही. काही खालच्या कार्यकर्ते, नगरपालिका, नगरपरिषदा लढणारे कार्यकर्ते ह्या पक्षातून त्या पक्षात जाण्याचा प्रयत्न करतात. पण काल माननीय मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब आणि अजितदादांची चर्चा झाली, ज्यामध्ये मला मिळालेल्या माहितीप्रमाणे एकमेकाच्या पक्षातली लोक एकमेकात न घेणे आणि महायुती भक्कम सक्षमपणे ठरवून मुंबई महापालिकाच नव्हे तर महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा, जिल्हा पंचायती, नगरपंचायती या सर्व जिंकून महायुतीचा भगवा फडकवण्याचं काम या महाराष्ट्रावर करायचं आपल्याला आहे.
तर आठवडाभरापासून दोन गोष्टी वादग्रस्त ठरलेल्या आहेत, ते म्हणजे पालघर साधू हत्याकांड प्रकरणातील आरोपींचा भाजपमध्ये पक्षप्रवेश.
आजही एकनाथ शिंदे आजही एकनाथ शिंदे यामध्ये हजर नव्हते आझाद मैदानच्या कार्यक्रमासाठी,
आज के जे कार्यक्रम होते हो.
नाही, आता असं आहे की निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे कोण येतात कोण नाही येत.
त्यामुळे ते कुठे नाराज आहे.
आता माझ्या मुलाचा परवा साखरपुडा झाला, त्यालाही ते नव्हते, तर ते काय नाराज आहेत असं म्हणणार का? तर ते त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात असतात आणि आपण ते समजलं पाहिजे की कोणतरी व्यस्त कार्यक्रमात असतो आणि त्यावेळेला ते एक उपमुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे ते नेते आहेत, ते त्यांच्या कार्यक्रमापणे पण ते मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि ते निश्चितपणे मला वाटतं की महायुती सक्षम आहे. त्यामुळे कोणी किती इमले तोडले तरी त्यावर काही होणार नाही, कोणी किती कोंबड्या कापल्या तरी काही होणार नाही. आमची युती भक्कम आहे आणि ती भक्कम राहील. धन्यवाद.
पालघर साधू हत्याकांड.
Thank you sir.
ह्या शेवटच्या निष्पन्नापर्यंत लवकरच EOW आणि ED पोहोचेल आणि जो कोण याचा मागचा सूत्रधार आहे, मग तो फिल्म कलाकार असेल, राजकीय मंडळी असेल, अधिकारी असेल, त्याच्यापर्यंत जाऊन त्यांना अटक करण्याची प्रक्रिया आता पुढे सुरू होईल.
तर गेल्या अनेक प्रकरणामध्ये अनेक लोकांना अटक झालेली आहे, मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून कारवाई काही पुढे सरकत नाहीये. प्रकरण थंड बक्षात पडू नये असं वाटतं.
नाही, तसं नसतं. कधीही कुठली चौकशी ही द्वेषापोटी करायची नसते, तर ती सत्यतेला पकडून करायची असते. पोलिसांनी यामध्ये अनेक पुरावे काढले, काही न्यायप्रविष्ट असल्यामुळे मला बोलता येत नाही. एक व्यक्ती त्याच्यामध्ये 164मध्ये माफीचा साक्षीदार झाला, त्यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत आणि 164मध्ये ज्या व्यक्तींनी स्टेटमेंट दिली त्या व्यक्तीच्या स्टेटमेंटमुळे अजून काही गोष्टी उघड झाल्या. बैठका कुठे झाल्या, सरकारी निवासस्थानांचा गैरफायदा कसा घेतला गेला, त्यामध्ये कोण त्या बैठकीला उपस्थित होते, कुठल्या फिल्म कलाकारांनी त्यामध्ये मदत केली, त्याची दलाली केली, कोण महिलेच्या माध्यमातून हे पैसे दुबईला फिरवले गेले, तिकडून लंडनला पैसे कसे गेले, याचा सगळ्याचा ट्रेल हा मी अधिकाऱ्यांच्या हातात दिलाय. आज काही ट्रेल आणले तेही मी देखील देणार आहे. आणि आम्ही नुसते बोलत नाही, तर आम्ही जे सत्य आहेत ते करतो. कारण मिठी घोटाळ्यामध्ये अनेक गोरगरीब जनतेचा पैसा या लोकांनी खाल्लेला आहे. अनेक, जसं मी एक उदाहरण देतो तुम्हाला, 20 लाख मेट्रिक टन हे म्हणतात आम्ही गाळ काढला, 20 लाख मेट्रिक टन गाळ काढला तर तो टाकला कुठे याचा पुरावा कुठे नाही. ज्या ठिकाणी जागा दाखवतायत त्या जागेवरती टोलेजंग इमारती आहेत. जर 20 लाख मेट्रिक टन गाळ जर खरंच एखाद्या भरावाला टाकला असता तर एक नवी मुंबई उभी राहिली असती, एवढा 20 लाख मेट्रिक टन गाळ होतो. त्यामुळे खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं यांना शिक्षाही झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि मला वाटतं की आता येणाऱ्या काही दिवसात ही कारवाई अजून पुढे जोरात जाईल.
या घोटाळ्यामागे तत्कालीन पालिकेतले सत्ताधिकारी, त्यानंतर आलेले राज्यातले सत्ताधारी आहेत का?
निश्चितपणे आहेत, पण कुठल्याही राजकीय व्यक्तीचं नाव घेण्याच्या आधी त्याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे आणि ते अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, चौकशीच्या माध्यमातून पुढे आलं तर बरं होईल. मला उगाचच मी मगाशी जसं म्हटलं की कोणावरही खोटे आरोप करायचे नाहीत. ज्या दिवशी सिद्ध होईल त्या दिवशी या मुंबई शहराला भूकंपाचा धक्का बसलेला असेल, एवढं मी म्हणतो.
सर, काही फाईल तुमच्या हातात आहेत.
अशा प्रकारच्या
काय घडलं नेमकं?
नाही, या फाईलमध्ये सर्व बँकिंग ट्रेल आहेत. या फाईलमध्ये कोणी कुठे बैठका घेतल्या त्याचे काही फोटोग्राफ्स आहेत, काही माझ्याकडे पेनड्राईव्ह आहेत, त्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून मी ते देणार आहे. कागदपत्रामध्ये कोणाची इन्व्हॉल्वमेंट होती, टेंडर कशी केली गेली, टेंडरमध्ये कशा पद्धतीत घोटाळे केले गेले आणि सत्तेचा वापर दुरुपयोग कसा केला गेला, ह्या सर्व गोष्टी या फाईलमध्ये आहेत. आणि मला वाटतं की निश्चितपणे पोलीस त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून यामध्ये योग्य आरोपीपर्यंत पोहोचतील.
आतापर्यंत एक मिनिट, आतापर्यंत अशा प्रकारचे जे घोटाळे निघाले त्यामध्ये असं निदर्शनास आलंय की अधिकाऱ्यांचा बळी घेतला जातोय, परंतु जे राजकीय क्षेत्रात
सर, मीठी नदी घोटाला।
नाही, असं आहे की यामध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच हे घोटाळे केले जातात आणि अधिकाऱ्यांनी आता नावं दिली त्यामुळे अजून पुढची नावं पुढे येत आहेत.
प्रभावी असतात त्यांच्यावर मात्र कुठली कारवाई होत नाही.
अधिकारी काम करणारा अधिकारीच असतो, सही करणारा अधिकारी असतो, पण त्यांनी कोणाच्या दबावाखाली केलं हे जर त्यांनी नावं दिली तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई होईल. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत की राजकीय लोकही जेलमध्ये गेलेली आपण पाहिलेली आहेत आणि त्यामुळे असं नाही की राजकीय लोकांवर आरोप झाले आणि ते जेलमध्ये गेले नाहीत, ते देखील जेलमध्ये गेले आहेत आणि इथे देखील काही लोक जेलमध्ये जाताना आपण पाहायला आपल्याला मिळेल.
सर, अब हिंदी में जानना चाहेंगे, आज
सर, असं काही घडलं होतं का?
सर, मीठी नदी घोटाले को लेकर आप जो है।
आप यहाँ पे सीपी ऑफिस पहुंचे हैं, सीपी ऑफिस पहुंचे हैं, क्या विषय को लेके, क्या आपको सम्मन किया गया था, किस पर विस्तार से बताइए और क्या आपके पास जो डॉक्यूमेंट क्या कितना
आज 2024 में मैंने विधान परिषद में एक मांग की थी मीठी नदी की, जिसमें एसआईटी बनाई गई थी. एसआईटी के प्रमुख संग्राम निशानदार साहब जो डीसीपी ईओडब्ल्यू है, उनके नेतृत्व में ये गठित हुई थी, जिसके बाद कई बार मैंने स्टेटमेंट्स वहाँ पर की थी, कई कागज पत्र मैंने दिए थे, ईडी को दिए थे. 503 पेज का मैंने एक बंच उनको सीपी साहब को दिया था और उन्होंने वो ईओडब्ल्यू को फॉरवर्ड किया था. उस माध्यम से 16 लोगों को अरेस्ट की गई थी. उसके बाद कई बार मैंने स्टेटमेंट्स को आके इन्हें कई चीज़ें देने की कोशिश की. इसमें एक व्यक्ति ने, एक आरोपी ने 164 के अंडर कोर्ट में माफी का साक्षीदार बनने का काम किया है. उनके पास से कई चीज़ें मिली है, कई ट्रेल हमारे पास आए हैं जो कहाँ पर बैठकें हुई, कौन से शासकीय निवास स्थान पर बैठकें हुई, उसमें कौन लोग वहाँ पर उपस्थित थे, किसके माध्यम से, कौन फिल्म स्टार्स के माध्यम से वो पैसे लिए गए और कैसे पैसे किसके किसके माध्यम से वो दुबई पहुंचाए गए, लंदन पहुंचाए गए, ये सारी चीज़ें आज मैं ईओडब्ल्यू के हाथ में देने वाला हूं. मुझे लगता है आने वाले समय में और कई लोगों को इसमें अरेस्ट होगा. जो सर्वसामान्य मुंबईकर जनता का पैसा है, जो कहते हैं मराठी मानुस का पैसा है जी, इस माध्यम से गलत कर कर इस पैसे को खाने का काम जिन लोगों ने, जिन सत्ताधारियों ने, जिन पॉलिटिशियन हो या सरकारी कर्मचारी हो, उन्होंने किया है, उन्हें शिक्षा होनी चाहिए. ये मेरी भावना है और उस भावना से मैं काम कर रहा हूँ. किसी के ऊपर भी झूठा आरोप करके किसी का नाम लेना मैं नहीं चाहता. आरोपों के माध्यम से जो कागज पत्र के ऊपर जो सिद्ध होगा उसके ऊपर कार्रवाई की जाएगी. एक उदाहरण के तौर पे बोलना चाहता हूं कि इन्होंने क्लेम किया था कि 20 लाख मेट्रिक टन हम लोगों ने बिल्कुल निकाला था और सम्माननीय शिवसेना नेता अनिल परब साहब ने कहा था कि 3 साल की इंक्वायरी क्यों करते हुए 2012-13 से इंक्वायरी करो, तो मैंने कहा था 12-13 क्यों, 2005-6 से करो, तो 2005-6 से भी इंक्वायरी हुई है। और 20 लाख मैट्रिक टन अगर हम लोग मिट्टी निकालते हैं तो वो अगर कहीं डाली दिखाई दी है तो वहां पर टॉवर खड़े हैं, जो कल्याण डोंबिवली में जगह बताई वहां पर टॉवर खड़े, तो वो मिट्टी गई कहाँ? मेरा एक ही कहना है, सिंपल कहना, पुलिस स्टेटमेंट में भी था कि 20 लाख मैट्रिक टन अगर हम कोई समुंदर में या कोई नाले में डालते तो वहां पर एक नया मुंबई शहर बस जाता, इतनी इतनी मिट्टी वो होती है। तो इस तरीके से घोटाला कर कर लोगों को फंसाने का काम, जीपीएस ट्रैकर नहीं यूज किया, जो गाड़ियों के नंबर दिए वो गाड़ियों के नंबर रिक्शा के, टैक्सी के, स्कूटर के थे। ऐसे अनेक घोटाले इसमें सामने आए हैं। और मैं पूरी तरीके से आपको एक आश्वस्त करना चाहता हूं कि ये फाइल के वजन इतना ज्यादा है कि अभी मेरे हाथ भी दुखने लगे हैं। इस वजन की फाइल जब अभी पुलिस के पास जाएगी, आज मुझे समन किया गया है स्टेटमेंट के लिए, स्टेटमेंट के बाद सही लोगों तक पुलिस पहुंचेगी और आने वाले दिनों में मुंबई को लूटने वाले कौन और मुंबई के लुटारू डाकू कौन है, ये जनता के सामने आएगा।
सर, गैंगस्टर अनमोल बिश्नोई को जो है यूएस से भारत लाया जा रहा
सर, जिस प्रकार से बॉलीवुड एक्टर
नहीं, मेरा
है।
वो सर जिस प्रकार से दीनू मौर्य का नाम सामने आया था, उनके भाई का नाम सामने आया था और कई ऐसे अधिकारी का नाम सामने आया, क्या इस मामले की भी आप जांच की मांग करेंगे जिस प्रकार दीनू मौर्य के भाई का नाम?
उससे कोई लेना देना नहीं। मैंने तो ऐसे कहा है कि कोई फिल्म स्टार हो, कोई अधिकारी हो, कोई आईएएस ऑफिसर हो या कोई पॉलिटिशियन हो, सबको समन करना चाहिए और सबकी स्टेटमेंट लेनी चाहिए।
सर, इस मामले में कई ऐसे वित्त सामने आए हैं कि जिस सिर्फ अधिकारी को ही सिर्फ टारगेट किया जाता है।
नहीं, ऐसे नहीं है। आप देखिए, महाराष्ट्र के राजनीति में अनेक लोगों के ऊपर आरोप हुए, अनेक लोगों को समन किया गया।
जी सर,
जब उद्धव ठाकरे मुख्यमंत्री थे तो हमारे जैसे को भी समन किया गया था। तो अधिकारी कोई सिर्फ होता नहीं है, तो पॉलिटिशियन लोगों को भी बुलाया जाता है और इसमें भी सही समय पर, सही वक्त पर मुंबई में बहुत बड़ा भूकंप होने वाला है।
thank you sir.
Thank you.
Sir, एक प्रश्न आहे, तुम्ही समन्वय समितीचे सदस्य आहात. काही म्हणजे गेल्या काल परवापासून 2 दिवसापासून
काहीही याच्यामध्ये तुमच्या मनात आहे ते काहीही नाही. काल एकनाथ शिंदे साहेबांची आणि आमची चर्चा झाली, यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरसमज नाही. काही खालच्या कार्यकर्ते, नगरपालिका नगरपरिषदा लढणारे कार्यकर्ते ह्या पक्षातून त्या पक्षात जाण्याचा प्रयत्न करतात, पण काल माननीय मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब आणि अजितदादांची चर्चा झाली, ज्यामध्ये मला मिळालेल्या माहितीप्रमाणे एकमेकाच्या पक्षातली लोक एकमेकात न घेणे आणि महायुती भक्कम सक्षमपणे ठरवून मुंबई महापालिकाच नव्हे तर महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा, जिल्हा पंचायती, नगरपंचायती या सर्व जिंकून महायुतीचा भगवा फडकवण्याचं काम या महाराष्ट्रावर करायचं आपल्याला आहे.
तर आठवडाभरापासून दोन गोष्टी वादग्रस्त ठरलेल्या आहेत, ते म्हणजे पालघर साधू हत्याकांड प्रकरणातील
आजही एकनाथ शिंदे आजही एकनाथ शिंदे यामध्ये हजर नव्हते आझाद मैदानच्या कार्यक्रमासाठी,
आज के जे कार्यक्रम होते हो.
नाही, आता असं आहे की निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे कोण येतात कोण नाही येत.
त्यामुळे ते कुठे नाराज आहे.
आता माझ्या मुलाचा परवा साखरपुडा झाला, त्यालाही ते नव्हते, तर ते काही नाराज आहेत असं म्हणणार का? तर ते त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात असतात आणि आपण ते समजलं पाहिजे की कोणतरी व्यस्त कार्यक्रमात असतो आणि त्यावेळेला ते एक उपमुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे ते नेते आहेत, ते त्यांच्या कार्यक्रमाप्रमाणे पण ते मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि ते निश्चितपणे मला वाटतं की महायुती सक्षम आहे. त्यामुळे कोणी किती इमले तोडले तरी त्यावर काही होणार नाही, कोणी किती कोंबड्या कापल्या तरी काही होणार नाही. आमची युती भक्कम आहे आणि ती भक्कम राहील. धन्यवाद.
पालघर साधू हत्या.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.